बघू आणि इकडं हाताची इथे पण आहे की बी ही वाली इथे. आता हा पोर्शन दाखवत नाहीये का तर म्हणलंय नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. वर इथलं नाही आहे आता, इथल्या संपल्या, पण ह्या नाही आहे, ह्या प्लांटवर नाही आहे, त्या फांदीवर जास्त आहे. हळूच अशा आळ्या झाल्यात जे की पानं करतात ते माझे याचे ठेव इथे पानं खातात ते. तुझ्या हाताची इथे पण आहे की बी ही वाली इथे, तिला हा तिला हळूच काढू. केवढं कडीपत्ता करतडला यार तिने, केवढं छान वाढत होत.
कुठे?
ही बाई ती तिकडचं पान काढ, तर ही आधी नंतर काढावं, तर आधी ती काढून घे ना. ती खाली पाडली का?
नाही, इकडचे. कुठे तिकडे? अरे
जा बाहेर जा, जा बाहेर जा थोडा वेळ.
बाहेर नको नेऊ
कोणत्या?
तुला.
नाही नाही, हे याच्यावर नाही, याच्यावर पायऱ्यावर चढायला सी याच्यावर. काय नाही, मला वाटलं काय ठोसलं. बेबी हे बाई इथं पण आहे.
हम्म. थांब जरा थांब.
हा त्याच्यावर पण ऐ, केवढं झालं रे. हळूच हळूच पकड. केवढ्या आळ्या झाल्या ते बघ. ते बघ कशा जाग्या झाल्यात बघ, कशा खातात. ठीक आहे मार, लई त्रा खूप वर्ष लागले रे एवढंच दोन पानाचं झाड होतं एवढं वाढायला, पण ह्या आळ्यांनीच एवढं खराब केलं की बस.
खरंच नाही.
बघू केवढं त्याला पाली.
ह्याच्यातले चांगले पानं होतं काढून घ्या नंतर.
हे कशात टाकायचं पण, हे प्लास्टिकची पिशवीत भरावं लागेल सगळं.
हम्म.
हळूच खाली नाही पडली ना एखादी, कारण आवेश येत असतो इथे. शेवटी मग हेच तोडलं आपण ना.
हम्म.
ठीक आहे, येईल का नवीन पण त्याच्यावर?
हो नक्की येईल ना. हे इथून वाढते ना, हे सगळे हेच आहे वाढायचे.
हां ठीक आहे, चल.
त्याला फक्त पाणी हे रोज.
इथं ना माझे काही इस्त्रीचे कपडे आले होते आणि ते खूप होते, म्हणजे जवळजवळ दहा बारा कपडे तरी असतील माझ्या एकटीचे आणि बाकीचे जे बाकीच्यांचे होते. मग म्हटलं चला इस्त्रीचे एवढे कपडे टाक ठेवायचेच आहे व्यवस्थित, तर मग एकदा वॉर्डरोब ना थोडंसं क्लीन करून घेऊयात उभे उभे, म्हणजे जस्ट वरचेवर का होईना पण करून घेऊयात, कारण माहिती नाही कशाने तर जे वरचा जो टॉप आहे ना त्याला असं बारीक बारीक असे ना वॉर्डरोबमध्ये ना डाग पडलेले.
जा डॅडा कोण तुला पापडी घेऊन ये.
तर तुमच्याही इथं असं होतं का माहीत नाही, do comment.
पापडी घेऊन ये डॅडा.
आणि मग मी ते क्लीन केलं आणि ते एकदम इझिली वाईप झालेत, म्हणजे इझिली पुसले पण गेलेत. आणि मग ती जी रॉड होती जिथं आपण हँगर्स अटकवतो त्या रॉडलासुद्धा असं थोडंसं ना मला असं वाटलं की थोडंसं खराब झालेलं, मग ते पण क्लीन केलं.
तू पापडी घ्यायला आला रे. पापडी हा घ्यायला आला तो. हो.
आणि आवेशचं मध्ये मध्ये चालूच होतं. आणि माझं एवढी उंची जी आहे ना, तर नॉर्मल लॅडरच घेत असते, पण आज काय झालं, लॅडर काढायचा कंटाळा म्हणून ना डायनिंगची चेअरच घेतली. आणि काही टॉप्स वगैरे छान होते ना, असे मी ना इमर्जन्सी म्हणजे असे वॉश झाले आणि ज्यांच्या ज्यांना मला वाटलं वाटतं टी शर्टला की गरज नाही इस्त्री करायची, बाहेर द्यायची, म्हणून मी तसेच घडी करून ठेवले होते. म्हणून म्हटलं चला आज काढलंच एक काम तर ते सगळंच छान करून घेऊयात. तर मग लगेच जे लगेच ते ते पण हँगरला अडकवून दिले. आणि बरेचसे टॉप्स ना माझे वरूणच्या वॉर्डरोबमध्ये राहिले होते, टी शर्ट्स वगैरे, ते सुद्धा मी ते पण काम करून. आता यातला हा जो पिंक ड्रेस आहे ना, हा पण माझा चार वर्ष जुना ड्रेस आहे. आणि दीड दोन वर्षापूर्वी ना याला मी ऑलरेडी याची शिलाई उधळून तो घातला होता. पण आता मला असं जाणवतं की हा परत मला मोठा होतो आहे. आणि हा मी एक्झिबिशनमधून पूर्ण म्हणजे पॅन्ट, ओढणी आणि याचं कुर्त्याचं मटेरियल म्हणजे असं पूर्ण ड्रेस मटेरियल घेतलं होतं. आणि त्यावेळेस वरुणला खूप हौस होती की मी ड्रेस मटेरियल स्टिच करावं, कारण ऑफिसला जायची तर माझ्याकडे सगळे पॅन्ट्स आणि शर्ट्सचंच कलेक्शन होतं, त्याच्यामुळं मग मी एक ड्रेस मटेरियल घेतलं होतं. तर अजून एक आहे ते पण दाखवते. तर हे ना असं छान पिंकिश शाईनमध्ये आहे, जे की खूप सुंदर दिसतं घातल्यानंतर. छान पुढून आहे ना पूर्ण असं वर्कचं काम आहे त्याला. तर मग मी ऑफिसला वगैरे घातलेलं पण आहे एकदा वगैरे. तर इवन त्याच्यावरती मी डान्स पण केलेला आहे, मी तुम्हाला दाखवते जर मिळालं तर तो पण.
तर छानपैकी ते सगळे लावून झाले. आणि मला जर तुम्हाला दुसरं जे एक्झिबिशनमधून घेतलेलं तर हे होतं आहे एक कुर्त्याचं फक्त टॉपचंच मटेरियल होतं. तर हे पण मी स्टिच करून घेतलेलं आहे. तर ह्याचं पण छान म्हणजे डिझाईन वगैरे नेकला खूप सुंदर आहे. आणि मी मुद्दामून डीप नेक आणि ना पुढचासुद्धा छान असा नेक शिवला होता, जो की मी आता तो त्यावेळेस मी तो शिलाई उधळायची गरज नाही पडली, कारण त्याच्यानंतर मी जे काही जास्त जास्त तो घातला नाही. पण आता आता मी तो घालायला चालू केलेला आहे. आणि घातल्यानंतर आहे ना असं जी प्लाझो वगैरे असते अशी ऑफ व्हाईट किंवा व्हाईट कलरची, त्याच्यावरती तो खूप सुंदर दिसतो. तर माझा आहे एक दोन दिवसामध्ये तो घालण्याचा ट्राय आहे. तर मी तुम्हाला त्यावेळेस ब्लॉगमध्ये नक्की दाखवेल कसा दिसतोय तो. ऑलमोस्ट बरेचसे कपडे लावून झाले होते, पण हा एक लाँग ड्रेस आहे. हा मला डिस्चार्ज डिलिव्हरी वेळच्या वेळेस डिस्चार्ज जेव्हा होणार होता ना त्यावेळेस मला माहेरकडनं हा आईने घेतला होता. पण ह्याचा कलर त्याच्यानंतर <laughs> डिझाईन वगैरे अजिबात चांगली नाही, कारण वरूनच गेला होता घ्यायला. आणि त्यांच्याकडे असं होतं की दुसरं ऑप्शन नव्हते म्हणजे, आणि आम्हाला इमर्जन्सीमध्ये घालायचं होतं ना. आईचं असं म्हणणं होतं की नवीनच काहीतरी घालून जा घरी जाताना. आणि साडी तर मला घालता येणार नव्हते कारण सी सेक्शन होतं आणि बाकीचे ड्रेसेस माझ्याकडे अवेलेबल पण नव्हते, आणि म्हणून मग मी तो चॉईस केलेला. आता त्याला कधी मुहूर्त लागेल काहीच आयडिया नाही आहे अल्टरेशनला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा एक कुर्ता मी हा तीन व तीन साडेतीन वर्षापूर्वी मिंत्रावरनं मागवलेला. तर माझ्या माहितीप्रमाणे हा सुद्धा मला आता हा एम साईज आहे आणि हा सुद्धा मला खूप मोठा होतो आहे. तर मी हा पण एकदा ब्लॉगमध्ये एखाद्या घालेल आणि तुम्हाला दाखवेल की तुम्हाला मोठा होतो आहे का कसं आहे. तर हा मी ॲक्च्युली आत कधीच ऑफिसला नाही कुठेही घातलेला नाही आहे. समहाव मी त्यावेळेस कुठला विचार करून घेतला होता माहीत नाही, कारण मला असे कलर्स अजिबात आवडत नाही. आणि हा जर आता व्हिडिओमध्ये कसा दिसतो माहीत नाही, पण हा कलर मला अजिबात आवडत नाही आहे. पण मी त्यावेळेस मिंत्रावरनं काय बघून घेतलं असेल मला पण आयडिया नाही आहे. पण ठीक आहे, आता घेतलं आहे तर म्हटलं वापरून टाकूयात कधीतरी. तर माझा फेस पॅक जोपर्यंत वाळत होतं तोपर्यंत माझे बरेचसे कामं हे इथं इस्त्रीचे कपडे कबाड वगैरे सेट करून हो चाललं होतं. आणि बरेचसे काही इस्त्रीचे कपडे वरूनचेही आले होते, ते पण ठेवायचे होते. तर नॉर्मली टी शर्ट्स वगैरे आम्ही कधी इस्त्री करत नाही, पण ह्यावेळेस ना असं होत झालं वरूनचे पण टी शर्ट्स ना की खूप टी शर्ट्स असले. आता हे माझ्या हातातले जे टी शर्ट आहे ना हे सगळे वरूनचे टी शर्ट्स आहेत. तर मला इस्त्री करायला वेळ मिळतच नाही, मी कितीही प्रयत्न केला तरी नाहीच मिळत. आणि त्याच्या वॉर्डरोबमधला खजाना बघा केवढा वरचीवर, मागच्या वेळेस जेव्हा आवरलं होतं त्यावेळेस तर मी जागा तर केली आणि त्याचे सगळे हँगर्स मी माझ्याकडे शिफ्ट केले साड्यांना आणि टी शर्ट्स तर आता मी ठेवले आहेत. पण आता जर आता काही त्याचे नवीन टी शर्टसुद्धा आले दोन दिवसापूर्वी, टी शर्ट नाही म्हणता येणार, आपण शर्ट्स म्हणू शकतो. तर हा कुठून आले, काय आले, कसे आले, कोणी दिले किंवा काय वॉटेवर जे आहे ना, हे मी तुम्हाला एक त्याचा सेपरेट ब्लॉग बनवेल, कारण बऱ्याचशा त्याच्यासोबत गोष्टी आलेल्या आहेत. तर मला वेळ नाही मिळाला आत्ता शूट करायला, पण मग मी नंतर ते त्याचे टॅग टॅगसुद्धा अजून काढलेले नाही आहेत. तर हे मी सगळं आता डिटेलमध्ये तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगते. आत्तासाठी एवढंच की हे सगळे आलेले आहेत, तर मी सांगते, दाखवते.
ना आवरून घेतलं. तर इथे सगळे आता इस्त्रीचे कपडे, कुर्ते वगैरे टाकले, थोडे टी शर्ट्स केले त्याच्यामध्ये, पण ठीक आहे. आणि बाकीचे काही इकडे टाकले. आता हा पोर्शन दाखवत नाही आहे कारण तुम्हाला खूप आवरायचं, खूप दिवसापासून राहिला आहे. तर थोडंसं तरी इथं मेस झालेला आहे कारण आवेश अजिबात राहत नव्हता. पण हे सगळे कपडे आता इस्त्री करून आणलेले आहेत, इवन जीन्ससुद्धा. आणि बघू आणि इकडं आणि इकडं ड्रेस आणतो तो, ड्रेस आणि इकडं बघू काय संपलं ते. हे बघ याच्यात काय बघू आपण, काय आलं रे याच्यामध्ये बघायचं का?
कात्रीने तोडणं काय एवढं.
हा बाबा बाबू एक मिनिट, मला पण बघू दे आधी कसं आहे. अरे तिथं वरचं काही नव्हतं का खोकं बिका?
एकच आहे?
हा मग एकच मागवला होता बाबा, ट्रेडिशनल ड्रेस मागवला होता.
अच्छा नाही, हा ते आत होती काय?
हे बघा बघा बरं,
मोठा होईल ते.
वा किती छान, बघू वा आम्हाला दाखव दिवाळीला म्हणा, आम्ही हेच घालू आता. दाखव डाडाला दाखवून दे, जा डाडाला दाखवून ये. हा डाडाला दाखवून ये. आपण घालून बघायचं का वरतून? थांब आपण घालून दाखवू, बघू आपण एकदा घालून बघायचं का कसा दिसतो अव्यांशला. अरे बापले किती छान, बघू. अरे बा ऐ ऐ बेबी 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 गुडू ये बघ बरं कसं काय मोठं पप्पा, बरोबर आहे ना? बघ बरं कसं दिसतं, बघू कसं दिसतंय, बघू बघू बघू. पॅन्ट बघ बरं केवढी आहे बापा, तीनशे एक्क्याऐंशी मध्ये काय येतं एवढं? हा अरे थांब मला बघू दे ना एकदा येतोय की नाही व्यवस्थित.
घट्ट होतं काय ते?
नाही हो इतकं काही नाही, तो घालून दे ना मला. थांब एकच मिनिट, हे बघ झालं झालं, हे बघ वा हे बघ किती, हे तो काय रे, हे काय आहे, काय आहे याच्यावर बघ बरं, काय आहे याच्यावर? बरं आपण नंतर घालू, चल जाऊ दे सकाळी बघू.
बरं एक मिनिट, थोडा टाईट वाटतोय का हो? तरी मी
तो म्हणजे गळ्यामध्ये टाईट पडतो. बघू बरं.
पण येईल तो व्यवस्थित, पण हा घालून दिला. पण हे नाही, तर तेलकट वाटतंय मला बॅक साईडने. तुम्ही बघितलं का ते? ए गपरे, एक हे करायला टाकावं लागेल है ना, डाग पडल्यासारखं वाटतंय तेवढ्या जागेत. तुम्हाला नाही वाटत ते? बघा ना, डार्क वाटतं ते.
म्हणजे हे इथे डार्क वाटतंय.
परत करते ना ते काय, ते बघ ते लगेच दिसतं तेलकट काहीतरी झालेलं आहे तेवढ्याच पोर्शनला. मी तेच म्हटलं असा वास कसं काय येतो त्याचा. कलर छान होता. काय झालं बेटा?
रिप्लेस करा.
हम्म, रिप्लेस करते, कलर चेंज करते त्याचा. त्रिचे वाजलेत अकरा. चला या या इकडे या. आणि कपाट तर आवरून घेतलं आणि थोडंसं क्लीन पण करायचं होतं, तुम्हाला दाखवते पटकन. हा
यासाठी ना flipkartवरनं ड्रेस मला मागवलं मागवायचा होता. तर माझं असं होतं की आता रक्षाबंधन आहे तर रक्षाबंधनला अव्यांसाठी एक छानसा ड्रेस मागवूयात वगैरे, म्हणून मी flipkartवरनं ड्रेस मागवला. ह्याच्या आधी पण मी अव्यांसाठी ना असं धोती पॅन्टवाला स्काय ब्ल्यू कलरचा ड्रेस flipkartवरनं ऑर्डर केलेला, तर तो खूप छान आलेला आणि अजूनही आम्ही मी एकदा दोनदा तो घातलेला आहे. पण ह्यावेळेस जो मी अव्यांसाठी मरून कलरचा जो ड्रेस मागवला, माहीत नाही त्याला तर असं एवढासा तेलकट डाग आलेला आणि पप्पांनी पिशवीमध्ये हात घालून बघितलं तर खरंच त्या ड्रे पिशवीसुद्धा अशी तेलकट होती. तर माहीत नाही म्हणजे कसं कपड्याच्या ह्याच्यामध्ये तेल आलं हे आम्ही अजूनही शॉकमध्ये आहोत. आणि म्हणून मला रक्षाबंधनला अव्यांशी तो ड्रेस नाही घालता आला. तर मी तो मला ॲक्च्युली रिटर्न करायचाच नाही आहे, कारण आता लागणारच आहे, म्हणून म्हटलं एक्सचेंजला टाकू. पण सेम कलरमध्ये त्याची साईज नव्हती, म्हणून मला अनफॉर्च्युनेटली डार्क ब्ल्यू कलरमध्ये आता तो ऑर्डर करायला लागलेला लागणार आहे. कारण ए एटीन टू ट्वेंटी फोर मंथ्समध्ये मग flipkartमध्ये आता दुसरे मरूनचे ऑप्शन नव्हतं, तर मग मी डार्क ब्ल्यूमध्ये जे असतात ना तो शेड मागवलेला. आता तो अजून तर आलेला नाही आहे, माहीत नाही आल्यानंतर कळेल तो कसं येईल. पण याच्या आधी ना फ्लिपकार्ट करणं जे काही मी मागवलेले वस्तू आहे ते खरंच छान निघालेले आहेत. पण ह्यावेळेस ड्रेसच असं काय झालं माहिती नाही, पण ठीक आहे आता तेलकट कसं झालं हेच आयडिया नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझे मी दोन अडीच वर्षापूर्वी पूर्वी घेतलेले ड्रेस किंवा कुर्ता वगैरे ते मी आत्ता घालायला विचार करते. आणि काही मी ऑफिसमध्ये घातला होता एकदा दोनदा वेळेस एखाद्या फंक्शनला, तो पिंक कलरचा, त्याच्याकडे माझा फोटो वगैरे पण असेल तर मी असेल तर तो टाकते ब्लॉगमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो जो ऑनलाईन मी कुर्ता घेतला होता myntraवरनं, तो मी काय विचार करून घेतला खरंच मला पण आयडिया नाही आहे. पण ठीक आहे, तो मी आता एखाद्या वेळेस तुम्हाला घालून दाखवेल की तो कसा दिसतोय काय वगैरे, आणि ॲक्च्युअलमध्ये त्याचा लुक कसा आहे. कारण मी तो घालतो तरी तरी इस्त्री द्यायची द्यायची सुद्धा माझी इच्छा होत नाही, कारण मला असे जे कुर्ते मी घेतलेत आवडत नाही, असे मी कु कुर्त्यांकडे ॲक्च्युली लक्षच देत नाही आहे आणि मला घालायची पण इच्छा होत नाही आहे. पण ठीक आहे, आता आहे तर वापरायचं आहे असं माझ्या डोक्यात आहे. बघू आता कधी मुहूर्त लागतोय तो.
आणि कढीपत्त्याचं जे झाड आहे ते मी माहेरकडनं आणलं होतं. दोनच दोन तीन एवढंच रोप होतं आणि आता ते एवढं झाड झाले, पण त्याच्यावरती इतक्या आळ्या झाल्यात ना, म्हणजे अचानक सडनली दहा बारा आळ्या निघाल्या असतील, एवढ्या आळ्या झाल्यात ना, बापरे. आणि ते पण त्या खाणाऱ्यात. तर म्हणून वरून डायरेक्ट ती फांदीच कट करून टाकली, म्हणजे नकोच परत यायलाच नको. आता माहीत नाही, कट तर केली, आता माहिती नाही परत येते की नाही. सो चलो, आजच्यासाठी एवढंच. हा व्लॉग मी इथे एंड करते आहे. भेटू एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.